आपल्यासोबत पारगाव सोसायटीचे माजी चेअरमन आहेत, ते शरद पवारांचे खूप चाहते आहेत. मध्यंतरी ते बेनके साहेबांना भेटायला गेले होते. ते असं म्हणाले होते की लोकसभेला कोल्हे, विधानसभेला अतुल बेनके. ते असंही म्हणाले होते की चेअरमनची निवड असल्यामुळं मी असं बोललो, मी शरद पवार साहेब यांच्या सोबतच आहे. मतपरिवर्तन झालंय का कोल्हे साहेब की पवार साहेब की अतुल बेनके? भाऊ काय सांगाल?
अमोल कोल्हे खासदार साहेबांबरोबरच आणि शरद पवार साहेबांच्या विचारांनी निश्चित जो उमेदवार मिळेल त्या उमेदवाराबरोबरच राहणार.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा,
हवा महाविकास आघाडीचीच.
उमेदवार कोण?
महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, शरद पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे, जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवारावर आम्ही शंभर टक्के राहणार आहोत आणि त्याच विचाराने आम्ही पुढं काम करणार.
महाविकास आघाडीकडं पंधरा सोळा जण इच्छुक आहेत, पैकी कोण कॅपेबल वाटतो? माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर, बाळासाहेब दांगट, तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे, आनंदराव चौगुले, संभाजी तांबे, बाबू पाटे.
महाविकास आघाडी महाविकास आघाडी हाच उमेदवार, शरद पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे हाच उमेदवार, जो कोणी उमेदवार मिळेल तो या उमेदवारावर आम्ही ठामपणे काम करणार आहोत.
जुन्नर विधानसभेची जागा महाविकास आघाडीकडून शिवसेनेला सुटावी, काँग्रेसला सुटावी का शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला सुटावी, काय वाटतं?
तो निर्णय शरद पवार साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा राहील आणि ते जो निर्णय घेतील, आम्हाला सांगितलं हा दगड, आम्ही त्या दगडाला शेंदूर लावणार आणि त्यालाच पाया पडणार आणि तेच काम करणार.
हे झालं तुमचं कार्यकर्त्यांचं म्हणणं. शेवटी निवडून देणारे मतदार मतदार कोणाला स्वीकारतील?
मतदार महाविकास आघाडीला स्वीकारणार, कारण आज जर आपण पाहतोय महागाई पाहत असेल किंवा भाजपच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या झालेल्या अडीअडचणी, ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर निश्चितच आज आपल्याला असं वाटतं की महाविकास आघाडीबरोबर राहिले पाहिजे, बदल झाले पाहिजे. शरद पवार साहेबांनी उद्धव साहेबांना या ठिकाणी आपल्याला राज्यात टिकवायचे. आज भाजपचा जर दृष्टिकोन पाहिला तर ते या दोन माणसांना संपवायच्या प्रयत्नात आहे, जेणेकरून या दोन माणसांना संपवल्यानंतर पूर्ण ताकद त्यांच्या हातात येणार आहे, असं त्यांचं ग्रह झालेलं आहे. परंतु आपण लोकसभेला पाहिले, शेवटी जनता हीच ताकद आहे, भाजप ही ताकद नाही, ताकद जनतेची. आणि आजसुद्धा महाविकास आघाडी तेच होणार आहे, जनता महाविकास आघाडीच्याच बरोबर राहणार.
जर भाजपची ही ताकद नाही तर मागच्या निवडणुकीला उद्धव साहेब, मोदी साहेब हे निवडणुकीला एकत्र सामोरे गेले, निवडून आल्यावर मात्र त्यांना काय आठवलं आणि ते पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसले. भाजप आणि शिवसेना अनेक वर्षे एकत्र होती. उद्धव साहेबांना शेतकऱ्यांचा कळवळा का सगळं खुर्चीसाठी नाट्य?
नाही, उद्धव साहेबांचं आजपर्यंत जर इथून मागे शिवसेना जर आपण पाहिली तर शिवसेनेने कधी पदासाठी राजकारण केलं नाही. परंतु आज ज्यावेळेस उद्धव साहेबांना भाजपने फसवलं म्हणायचं किंवा त्यांचं अंतर्गत जे ठरलं त्या पद्धतीने जे झालं नाही, त्यामुळे शरद पवार साहेबांची साथ त्यांनी घेतली आणि शरद पवार साहेबांची इच्छा होती का उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदावरती जावं आणि जेणेकरून महाविकास आघाडीचं एक खंबीर असा पर्याय जनतेसाठी उभा राहावा, म्हणून त्यावेळेस ते झालेलं समीकरण होतं. आणि आज ते समीकरण त्यावेळेस जरी जनतेतून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढत झाली असेल, पण आज हे सर्वजण एकत्र आहेत आणि एकत्र राहून महाविकास आघाडी म्हणूनच काम करतायत आणि आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर.
आता महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये येईल असं तुमच्यासारखे कार्यकर्ते म्हणतात. पुन्हा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायला हवं?
तो उद्धव साहेब, राहुल गांधी आणि शरद पवार साहेब यांचा निर्णय राहील. तो जो निर्णय राहील कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री हो, तो महाविकास आघाडीत असणार आहे, आम्ही त्यांच्याच बरोबर असणार आहोत.
पवार साहेब, उद्धव साहेब, राहुल गांधी जुन्नर तालुक्यामध्ये जो उमेदवार देतील तो तुम्हाला मान्य असं तुम्ही म्हणताय, हरकत नाही, झालं तुमचं मत. पण मतदार जास्त करून कोणाला ॲक्सेप्ट करतील? सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले, तुषार थोरात की शरद लेंडे?
तुम्हाला आम्ही मागाशीच सांगितलं, उद्धव साहेबांनी, राहुल गांधींनी आणि शरद पवार साहेबांनी जो उमेदवार दिला, आम्ही एकच ठरवणार, जरी दगड दिला तो दगड आणि त्याला शेंदूर लावणार आणि त्याला देव म्हणून त्याचंच काम करणार.
पवार साहेबांनी आमदार अतुल बेनके यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली, काम करणार?
शरद पवार साहेबांचा, उद्धव साहेबांचा जो निर्णय होईल तो निश्चित आम्हाला मान्य राहणार.
पवार साहेबांनी अतुल बेनके यांना पुन्हा पक्षात घ्यावं?
तो त्यांचा निर्णय घेतल्यानंतर साहेबांचा निर्णय आम्हाला मान्य राहील. तो आमचा निर्णय म्हणण्यापेक्षा साहेबांचा निर्णय आम्ही मान्य करू. महाविकास आघाडीचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य राहील.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी का असमाधानी?
नाही, शंभर टक्के त्यांचं काम चांगलं आहे. जे काम केलंय, तालुक्यात काम केलंय, सगळं काम त्यांचं चांगलंच आहे. अतुल शेठचं काम चांगलं आहे, आम्ही त्यांना नाकारत नाही. परंतु जो निर्णय भाजपबरोबर जाण्याचा घेतला गेला तो निर्णय फक्त पटत नाही आहे, कारण भाजप हे शेतकरी विरोधी आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे आणि आम्ही पण तळागाळात शेतकऱ्यांबरोबरच काम करतो, म्हणून तो निर्णय पटत नाही आहे. पण अतुल शेठचं काम वावगं नाही आहे, काम चांगलं आहे, आम्ही काम नाकारत नाही, काम शंभर टक्के चांगलंच आहे.
पवार साहेबांनी सुद्धा एकेकाळी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा शब्द दिला होता.
हो, शं तो त्यांचा वरच्या पातळीचा निर्णय असतो, त्यावेळेस काय ते सत्तेत नव्हते किंवा काय नाही.
मग हे उत्तर असं सोयीचं का? पवार साहेबांच्या बाजूने आलं का ते वरिष्ठ विषय, खाली लोकल विषय झाला की मग त्यांचं चूक आहे?
नाही, ते ते त्यावेळेचं समीकरण होतं, आत्ताचं समीकरण वेगळं आहे. आत्ताचं जर समीकरण पाहिलं आत्ताचं जर समीकरण पाहिलं तर दहा वर्षाच्या भाजपच्या काळात शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि शेतकरी जर मेटाकुटीला आला असेल तर शेतकरी निश्चित भाजपबरोबर जाणार नाही.
म्हणजे हे सोयीचं उत्तर.
आज नेते फुटले, पक्ष फुटले, सगळं फुटलं, पण जनता मात्र भाजप विरोधात राहिली, शेतकरी भाजप विरोधात राहिला. का तर शेतकऱ्यांच्या मालाला पाच वर्ष बाजारभावच नाही, किंवा जरी आला तर माल नाही, म्हणजे जे आयात निर्यात धोरण असेल ही धोरणं चुकीची आहेत, त्यामुळं शेतकरी त्यांच्याबरोबर जात नाही.
भाजपचं सरकार सत्तेवर कोणी बसवलं?
भाजपचं सरकार जनतेने सत्तेत बसव बसवलं,
तुम्ही आम्हीच बसवलं. पवार साहेबांना पाय उतार कोणी केलं? तुम्ही आम्हीच केलं.
पण त्यावेळेस जनतेला असं वाटलं होतं का बदल झाल्यानंतर काय होईल, पण आता त्याचा पश्चाताप जनतेला होतोय आणि जे काही जनतेला जो पश्चाताप होतोय त्याचा आज आहे ना पुन्हा झालेला पश्चाताप भरून काढण्यासाठी महाविकास आघाडीची सत्ता येणे गरजेचं आहे.
म्हणजे आता महागाई कमी होईल, मराठ्यांना आरक्षण मिळेल, कांद्याची निर्यात बंदी उठेल, शेती मालाला हमी बाजारभाव मिळेल.
हा मग हे आपण महत्वाकांक्षी राहिलेच पाहिजे ना. जर भाजप सरकार हे करू शकलं नाही तर आपल्याला बदल करावाच लागेल आणि बदल केल्यानंतर
पवार साहेब आणि काँग्रेसचं सरकार सत्तेवर असताना त्यांनी हे प्रश्न का सोडवले नाही?
नाही शेतकरी मा कर्जमाफीचा मुद्दा असेल, आज आपल्या जुन्नर तालुक्यात जर पाहिलं तर शरद पवार साहेबांच्याच आशीर्वादाने आपली धरणं झालेली आहेत. म्हणजे हे सगळं काही ज्या गोष्टी आहेत ना ह्या शरद पवारांच्या का साहेबांच्या याच्यातूनच झालेलं आहे ना. पाठ म्हणजे त्यांचा खंबीरपणे जुन्नर तालुक्याला असेल किंवा आपले हे चार सहा तालुके सर्वांसाठी ते कामाचंच राहिलेलं आहे ना. तो फायदा हा झालेलाच आहे. ठीक आहे, ओलिताखाली क्षेत्र वाढलं, उत्पन्न वाढलं, त्याबरोबर शासनाने सुद्धा वरती केंद्र शासनाने ते ध्येय धोरणं बदलली पाहिजे, आयात निर्यात धोरण बदललं पाहिजे, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत ना.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी जोरदारपणे मागणी होते. तुमची काय मागणी? आणि महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं तर मराठ्यांना आरक्षण द्यायला हवं का?
आत्ता आहे या सरकारने तरी दिलंच पाहिजे होतं, नाही दिलं तर महाविकास आघाडीने दिलंच पाहिजे. शेवटी आपण मराठी आहोत, आपण आपल्याला वाटतंय की प्रत्येकाला हा न्याय मिळाला पाहिजे. ठीक आहे, ओबीसीवरती सुद्धा अन्याय न होता ज्या काही मागण्या जरांगे पाटलांच्या असतील त्या या सरकारने तर आत्ता तातडीनेच मा मान्य केल्या पाहिजे. जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेत, ठीक आहे, आपल्याला त्यांच्या उपोषणाच्या म्हणजे जे इथून मागे आंदोलन झालं, आम्ही रांजणगाव असेल, मुंबई असेल, या ठिकाणी एक मराठा माणूस म्हणून आम्ही त्यांना पाठबळ दिलेलं आहे, पक्षविरहित ते काम केलेलं आहे, एक का तर मराठा म्हणून, आणि मराठ्यांना निश्चितच न्याय मिळाला पाहिजे हे. आणि आजच्या सरकारला नाही दिलं तर आज आम्ही ज्या महाविकास आघाडीला मतदान करणार आहोत त्यांच्याकडून निश्चित मराठा समाजाची ही मागणी असणार आहे की तुम्ही हे जे आरक्षण आहे हे सर्वजण आम्हाला द्याच
जर दिलं नाही तर महाविकास आघाडी सरकारच्या विरोधामध्ये एक मराठा म्हणून रस्त्यावर उतरायची हिंमत दाखवणार?
शंभर टक्के. आणि आम्हाला ही खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव साहेब, शरदचंद्र पवार साहेब किंवा राहुल गांधी आहेत, हे सर्व मंडळी आरक्षण आम्हाला मिळून देतीलच आणि नाही दिलं तर तुमची इच्छा सुद्धा आम्ही पूर्ण करू.
माझ्या इच्छेचा प्रश्न नाही. आता राहुल गांधी काय अजून सत्तेवर नव्हते, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, पवार साहेब अनेक वर्ष मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर होते, केंद्रात पण सत्तेवर होते, ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकले नाही.
नाही दिलं आज मात्र आम्ही महत्वाकांक्षी आहोत की हे सरकार आल्यानंतर आम्हाला आरक्षण मिळेल.
ही अपेक्षा मात्र आम्हाला आहे.
म्हणजे हा निवडणुकीपुरता जुमला
मराठा नाही, निवडणुकीचा काही विषय, मराठा माणूस एक निवडणुकी व्यतिरिक्त आम्ही जरांगे पाटलांच्या समर्थनात मुंबईपर्यंत गेलो, ते एक निवडणूक किंवा कुठल्याही राजकारण डोळ्यात समोर ठेवून गेलो नाही.
नाही, पवार साहेब आरक्षण देतील असं तुम्ही जे सांगताय म्हणजे मतदारांनी मतदान करावं म्हणून?
नाही, अहो यांना आजपर्यंत देता आलं नाही. दिलेला शब्द छत्रपती शिवाजी राजांचा शपथ घेऊन दिलेला जो शब्द आहे तो आजपर्यंत पाळता आला नाही. जरांगे पाटलांना पुन्हा उपोषणाला बसायची वेळ आली. यातच यांचं सर्व काही दिसतंय. त्यामुळे यांच्याकडून काय अपेक्षा आता राहिलेली नाही. अपेक्षा महाविकास आघाडीची आता.
माजी आमदार शरददादा सोनवणे जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य दिव्य पुतळा उभा करतायत, त्यांच्या या प्रकल्पाकडे कसं वाटतं, कसं पाहता?
निश्चित एक अभिमानास्पद बाब आहे ती की शरद दादा सोनवणे एक जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करतायत आणि अभिमानाची बाब आहे ती. काय म्हणजे त्यांच्या त्या कार्याला सलामच केला पाहिजे.
जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मभूमी आहे, शिवनेरीचा मोठा पुतळा आहे, असं असतानाही पुन्हा शिवाजी महाराजांचं वेगळं पुतळा उभा करणं कितपत योग्य?
अहो ही शिवजन्मभूमी आहे, एकाच ठिकाणी नाही तर मी म्हणेल गावागावात शिवाजी राजांचा आपले पुतळा उभा राहिला पाहिजे आणि प्रत्येक गावात झाला पाहिजे. त्याच्यामुळे शिवजन्मभूमीत हा जरा भव्यदिव्य पुतळा होतोय तर स्वाभिमानाची बाब आहे ना. प्रत्येक गावागावात पुतळा उभा राहिला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
अच्छा,
शेवटी आम्ही शिवभक्त आहोत, आम्हाला त्याचा आनंद आहे ना.
एक नक्कीच आहे शरददादा सोनवणे ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या पुतळ्या संदर्भामध्ये किंवा शिवाजी महाराजांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी जे कार्य करतायत त्याचा अभिमान आहे. यांचं म्हणणं असं आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ गोदरेलाच नाही तर प्रत्येकाच्या गावागावामध्ये, प्रत्येकाच्या घराघरामध्ये असायला हवा. शरददादा सोनवणे, तुमच्या कार्याचं कौतुक निश्चित होते.